नमस्कार, मी bageshree parnerkar aakar digi nine च्या न्यूज अँड व्ह्यूज बुलेटिनमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा आपण या बुलेटिनच्या माध्यमातून घेत असतो. आजची आपली पहिली बातमी आहे, विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या तसंच आपल्या कामाने छाप पाडणाऱ्या मोजक्या शंभर महान व्यक्तींची यादी शुक्रवारी प्रकाशित झाली. त्यात पंतप्रधान narendra modi हे पहिल्या तर केंद्रीय गृहमंत्री amit shah दुसऱ्या स्थानावर कायम आहेत. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सहाव्या क्रमांकावर स्थिर आहेत. गेल्या वर्षीच्या यादीतही त्यांचं हेच स्थान कायम होतं. तथापि यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी गेल्या वर्षीच्या पन्नासाव्या स्थानावरून थेट तेराव्या स्थानी झेप घेतली. shivsena ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray आणि मनसे प्रमुख raj Thackeray या बंधूंचा मात्र या महत्त्वाच्या शंभर नेत्यांच्या यादीत समावेश झालेला नाही. लोकसभेतील विरोधी पक्षनेते या नात्याने rahul gandhi या यादीत नवव्या स्थानी दिसतायत. तर राष्ट्रवादी congress sharad pawar गटाचे सर्वेसर्वा sharad pawar हे सत्याहत्तराव्या स्थानी आहेत. ajit pawar गटाचे प्रमुख तथा उपमुख्यमंत्री ajit pawar हे सत्तावन्नाव्या स्थानी आहेत. मातोश्रीच्या ठाकरेंना मागे सोडून स्वतःचा राजकीय मार्ग प्रशस्त करणारे उपमुख्यमंत्री eknath shinde हे या यादीत एक्कावन्नाव्या स्थानी दिसतायत. फडणवीसांपाठोपाठ चंद्राबाबू नायडू यांचा चौदावा क्रमांक आहे. त्यांचं नाव अशा महत्त्वपूर्ण नेत्यांच्या यादीत प्रथमच घेतलं गेलंय. यानंतरची बातमी आहे, बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर त्यांचा राजकीय वारसदार कोण असेल यावर अजूनही वाद सुरू आहे. काही जण त्यांचे पुत्र uddhav thackeray यांना नैसर्गिक उत्तराधिकारी मानतात, तर काहींच्या मते या स्पर्धेत अन्य दावेदार सुद्धा आहेत. raj Thackeray यांनाही वैचारिकदृष्ट्या वारसदार मानतात, तर काही जण eknath shinde यांना देखील या स्पर्धेत प्रतिस्पर्धी मानतात. महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात या प्रश्नाची चर्चा सुरू असताना केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना यावर आपली प्रतिक्रिया दिली. जेव्हा त्यांना विचारण्यात आलं की बाळासाहेब ठाकरे यांचे खरे उत्तराधिकारी कोण, uddhav thackeray, raj Thackeray की eknath shinde, तेव्हा त्यांनी थेट उत्तर देण्याऐवजी आपल्या एका खास शैलीत प्रतिक्रिया दिली. बाळासाहेबांचं माझ्यावर खूप प्रेम होतं आणि माझे तिघांशी सुद्धा चांगले संबंध आहेत. बाळासाहेब ठाकरे यांचा उत्तराधिकारी कोण हा निर्णय शेवटी जनता घेईल. तिघेही माझे मित्र आहेत. राजकारण एका बाजूला आणि माझे व्यक्तिगत संबंध दुसऱ्या बाजूला आहेत. आणखी एक महत्त्वाचा प्रश्न त्यांना यावेळी विचारण्यात आला, महाराष्ट्राचे चांगले मुख्यमंत्री कोण, eknath shinde की devendra fadnavis? यावर नितीन गडकरी हसले आणि संयतपणे त्यांनी उत्तर दिलंय, दोन्हीही चांगले आहेत, पण माझ्या मते देवेंद्रजींनी अत्यंत प्रभावी कामगिरी केली आहे आणि ते अजूनही उत्कृष्ट काम करत आहेत.
यानंतरची बातमी आहे पुण्यातून सर्वाधिक गर्दी असलेल्या पुणे हावडा आझाद हिंद एक्सप्रेस, हावडा पुणे दुरांतो एक्सप्रेस आणि पुणे संत्रागाची पुणे एक्सप्रेस या रेल्वे गाड्या बिलासपूर विभागात कनेक्टिव्हिटीच्या कामामुळे काही दिवस बंद राहणार आहेत. या कामाचा सर्वाधिक फटका आझाद हिंद एक्सप्रेसला बसणार आहे. त्यामुळे आरक्षण केलेल्या प्रवाशांचे मात्र हाल होणार आहेत. उन्हाळी सुट्ट्यांचा हंगाम सुरू आहे. रेल्वेला प्रवाशांची गर्दी वाढली आहे. पण रेल्वेकडून बिलासपूर विभागातील रायगड झारसुगुडा जंक्शनमध्ये कोटारलिया स्थानकावरील चौथ्या मार्गावरील कनेक्टिव्हिटीचं काम सुरू करण्यात येणार आहे. अकरा ते तेवीस एप्रिल दरम्यान हे काम चालणार आहे. यामुळे महत्त्वाच्या एक्सप्रेस रद्द करण्यात आल्या आहेत. त्यामुळे या वेळांमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी प्रवाशांनी त्यांच्या प्रवासाचं नियोजन करावं असं आवाहन रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आलंय. आता कोणत्या रेल्वे गाड्या कधी रद्द असणार आहेत हे एकदा पाहूया. संत्रागाची पुणे एक्सप्रेस बारा आणि एकोणीस एप्रिलला रद्द असणार आहे. पुणे संत्रागाची एक्सप्रेस चौदा आणि एकवीस एप्रिलला रद्द. पुणे हावडा आझाद हिंद एक्सप्रेस अकरा ते चोवीस एप्रिलपर्यंत रद्द. हावडा पुणे आझाद हिंद एक्सप्रेस अकरा ते चोवीस एप्रिलपर्यंत रद्द. हावडा पुणे दुरांतो एक्सप्रेस दहा, बारा, सतरा आणि एकोणीस एप्रिल रोजी रद्द असणार आहे. त्याचबरोबर पुणे हावडा दुरांतो एक्सप्रेस बारा, चौदा, एकोणीस आणि एकवीस एप्रिल रोजी रद्द असणार आहे. या सगळ्या वेळापत्रकाची प्रवाशांनी नोंद घ्यायची आहे. यानंतरची बातमी आहे गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर राज्यभरात तब्बल शहाऐंशी हजार आठशे चौदा नवीन वाहनांची नोंदणी करण्यात आली, जी मागील वर्षाच्या तुलनेत तीस टक्क्यांनी अधिक आहे. गुढीपाडव्याला नवीन वाहन खरेदी करण्याची परंपरा असून यंदाही नागरिकांनी मोठ्या संख्येने नवीन वाहनाची खरेदी केली आहे. राज्यातील सर्व प्रादेशिक आणि उपप्रादेशिक परिवहन कार्यालयांमध्ये या वाहनांची नोंदणी करण्यात आली. मागील वर्षीच्या तुलनेत वाहन खरेदीत मोठी वाढ झाल्याने ऑटोमोबाईल क्षेत्राला मोठी चालना मिळाल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. यानंतरची बातमी आहे I P L संदर्भात. चेन्नई सुपर किंग्ज विरुद्ध राजस्थान रॉयल्स यांच्यामध्ये सामना पार पडला. या सामन्यामध्ये राजस्थान रॉयल्सला I P L दोन हजार पंचवीसचा पहिला विजय हाती लागलाय. राजस्थान रॉयल्सने त्याच्या घरच्या मैदानावर शेवटच्या सामन्यात चेन्नई सुपर किंग्जला सहा धावांनी पराभूत केलंय. ऋतुराजने अर्धशतक झळकावत संघाचं आव्हान जिवंत ठेवलं होतं. ऋतुराजने सात चौकार आणि एका षटकाराच्या जोरावर त्रेसष्ट धावांची खेळी साकारली खरी, पण त्याला अखेरपर्यंत फलंदाजी करता आली नाही. राजस्थान रॉयल्सने चौकारानिशी सुरुवात केली असली तरी त्यांना पहिल्या षटकात यशस्वी जयस्वालच्या रूपात पहिला धक्का बसला. पण त्यानंतर मैदानात वादळ आलं ते नितीश राणाचं. राणाने तुफानी फटकेबाजी केली आणि राजस्थानच्या धावांची गती वाढवली. एका बाजूने विकेट्स पडत असल्या तरी राणाने मात्र धमाकेदार फटकेबाजी करत संघाला मोठी धावसंख्या उभारून दिली. राणाने यावेळी फक्त छत्तीस चेंडूत दहा चौकार आणि पाच षटकारांच्या जोरावर एक्क्याऐंशी धावांची खेळी साकारली. राणानंतर कोणालाच मोठी खेळी साकारता आली नसली तरी राजस्थानला वीस षटकात एकशे ब्याऐंशी धावांचा डोंगर उभारता आला.
आजच्या बातमीपत्रात इथेच थांबण्याची वेळ झाली आहे, पण अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा आपण घेणार आहोत. त्यासाठी पाहायला विसरू नका aakar digi nine. धन्यवाद.